नमस्कार. आज एका महत्त्वपूर्ण विषयावरती आपण सगळ्यांनी मला बोलण्यासाठी बोलवलं, त्याबद्दल सुरुवातीलाच मी आपलं सगळ्यांचं धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे कधीकधी शाई केवळ चेहऱ्यावर फेकली जात नाही, ती संपूर्ण विचारसरणीवर फेकण्याचा प्रयत्न केला जातो. आज प्रश्न केवळ एका व्यक्तीवरच्या हल्ल्याचा नाही, प्रश्न आहे आपण या झुंडीसमोर किती दिवस गप्प बसणार आहोत. विचारांची लढाई विचारांनीच लढली पाहिजे. भारतीय संविधानाने आपले मत मांडण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे. प्रश्न एका माणसाचा नाही, प्रश्न एका संघटनेचा नाही, प्रश्न आहे आपण विचारांचं, न्यायाचं आणि अस्मितेचं समर्थन करणार की पुन्हा केवळ निषेध करत बसणार याचं. अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी चर्चा करत आहोत. प्रवीणदादा एक अभ्यासू, परिवर्तनवादी आणि हजारो तरुणांमध्ये आत्मभान जागवणारे कार्यकर्ते आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अक्कलकोटमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं ते गेले होते, त्या ठिकाणी त्यांच्यावरती हल्ला झाला. आता त्यांच्यावर झालेला हा हल्ला केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नाही, हा हल्ला समाजाच्या आत्मसन्मानावर झालेला हल्ला आहे. हा हल्ला छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर झालेला हा हल्ला आहे. हा हल्ला परिवर्तनवादी विचारांवर झालेला हल्ला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. खरं तर हल्लेखोर जो आहे तो भाजप युवा मोर्चाचा कार्यकर्ता असल्याचं समोर येत आहे. या हल्लेखोराला पिस्तूल आणि जिवंत काडतुसं बाळगली म्हणून शिक्षा झाल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच हा हल्ला नियोजनबद्ध आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले दीपक काटे सारखे लोक जेव्हा हल्ला करतात तेव्हा सत्तेच्या वरदहस्तानं अशा प्रकारचा हल्ला प्रेरित असला पाहिजे असंच कोणीही म्हणेल, पण या घटनेच्या मुळाशी गेलं पाहिजे हे आपण समजून घेतलं पाहिजे. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा हल्लेखोर काही तथाकथित माध्यमं त्याला शिवप्रेमी म्हणून दाखवत आहेत. म्हणजे आपण कोणाला काय लेबल लावत आहोत याचं भान माध्यमांनी ठेवायला हवं. शिवप्रेमी माणूस निर्भयपणे अन्यायाविरुद्ध उभा राहतो, तो भ्याडपणे कोणावर शाई फेकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे न्यायाचं आणि शौर्याचं प्रतीक आहे. शिवरायांच्या नावावर हल्ला करणारा माणूस शिवप्रेमी कसा काय असू शकतो? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, शिवरायांच्या नावाचा वापर करून आज प्रतिगामी शक्ती त्यांचा अजेंडा चालवत आहेत. महाराष्ट्रातल्या शिवप्रेमी जनतेनं हे त्यांचं राजकारण समजून घेतलं पाहिजे. खरं तर ज्यावेळी ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, त्यांना जबरदस्तीनं माफी मागायला लावली होती, तेव्हा महाविकास आघाडी किंवा पुरोगामी लोक कुठे होते?
जेव्हा इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना प्रशांत कोरटकरने शिवीगाळ केली, कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल गैरशब्द वापरले, तेव्हा आज प्रवीणदादांवर हल्ला करणारे लोक कुठे होते? त्यामुळं ज्ञानेश महाराव, इंद्रजित सावंत यांच्यावर जेव्हा मुजोर प्रतिगामी शक्ती दबाव टाकत होत्या त्यावेळी पुरोगामी समजणाऱ्या नेत्यांनी जर आवाज उठवला असता तर आज हल्लेखोरांची ही मजल झाली नसती, हे समजून घ्या. त्यामुळं ही शाई केवळ त्यांच्यावर फेकलेली नाही, ती फेकली गेली आहे आपल्या सगळ्यांच्या मूकसंमतीवर. कारण आपण गप्प राहिलो, आपण फक्त निषेध करत राहिलो, विचारांचा अपमान आपण सहन करत राहिलो आणि आपण शांत राहतो म्हणूनच त्यामुळे झुंडशाही वाढते ना. आज आपण सगळीकडे बघत असू तर झुंडशाही फोफावलेली आहे आणि हे काय आता नवीन राहिलेलं नाही. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर असतील, कॉम्रेड गोविंद पानसरे असतील, प्राध्यापक कलबुर्गी असतील, पत्रकार गौरी लंकेश असतील, न्यायमूर्ती लोया असतील, यांच्यावर हल्ला करणारी लोक, त्यांच्या हत्या करणारी प्रवृत्ती कोण आहे? त्यांनी माणसं मारली, ते विचार संपू शकत नाही. पण आपण केवळ निषेध करत अजून किती दिवस शांत बसणार आहोत हा खरा प्रश्न आहे. आज प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला, उद्या आणखी एखाद्या कार्यकर्त्यावर, एखाद्या नेत्यावर हल्ला होईल, पण आपण केवळ निषेध करत शांत राहणार आहोत का? खरं तर श्रीमंत कोकाटे यांनी याबाबत जे म्हटलंय ते खूप महत्त्वाचं आहे, ते आपण सगळ्यांनी खरं तर लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे विधानसभा निवडणूक असेल किंवा लोकसभेची निवडणूक असेल, यावेळी महाविकास आघाडीला मतदान करा असं ज्यांनी आवाहन केलं होतं त्याच लोकांवर आज हल्ला होत आहे, तेव्हा महाविकास आघाडी किंवा विरोधी पक्ष कुठे आहेत? त्यामुळं पहिला निषेध हा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा केला पाहिजे, कारण पुरोगामी संघटना, कार्यकर्ते स्ट्रॉंग व्हावेत, ते सुरक्षित राहावेत, त्यांचे कल्याण व्हावे असे त्यांना कधीही वाटलेले नाही. फक्त वापरा आणि फेका अशा पद्धतीचं त्याचं धोरण राहिलेलं आहे असं कोकाटे सरांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं ही एक प्रतिक्रिया बोलकी आहे, तुम्ही खरं तर समजून घेतली पाहिजे. केवळ निषेध करून प्रश्न सुटत नाही, तर पुरोगामी समजणाऱ्या लोकांनी आत्मपरीक्षण करण्याची खरं तर गरज आहे. पत्रकार निखिल वागळे यांनी पण मागे एकदा सोशल मीडियावर लिहिलं होतं की विरोधी पक्ष जर विरोधी पक्षासारखी भूमिका घेणार नसेल तर त्यांच्या व्यतिरिक्त जे लोक फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करणारे आहेत, पक्ष संघटना आहे, त्यांना आपण संधी दिली पाहिजे. आता ते कोण लोक आहेत हे तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला हे विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या वेळेला लक्षात आलेलं असेलच. प्रवीणदादा गायकवाड यांनी देखील हल्ला झाल्यानंतर जी काही प्रतिक्रिया दिलेली आहे त्यात त्यांनी म्हटलंय की मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल किंवा Vanchit Bahujan Aaghadi पक्ष संघटना असतील, ते लोकशाही, संविधान, स्वातंत्र्य, न्याय याबद्दल बोलतात. बाकीचे कोणी याबद्दल बोलताना दिसत नाहीत. या काही प्रतिक्रिया आपण ध्यानात घेतल्या पाहिजेत. महाराष्ट्रातील जनतेनं आगामी निवडणुकीत, आता आपल्याला जिल्हा परिषद, महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्यावेळेला या निवडणुकीमध्ये आपल्याला योग्य भूमिका घेतली पाहिजे. कारण आज प्रवीणदादा आहेत, उद्या तुम्ही असाल, उद्या आणखी कोणता कार्यकर्ता नेता असेल. त्यामुळं शाईचा रंग काळा नाही, तो आपल्या व्यवस्थेचा, सरकार आणि विरोधी पक्षांनी एकत्रितपणे केलेल्या गलिच्छ राजकारणाचा हा चेहरा आहे, हे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. त्यामुळं आता निषेध करून प्रश्न सुटणार नाही. कायदेशीर मार्गाने आणि सामूहिकपणे ठामपणे प्रतिकार करायला हवा. प्रवीणदादा गायकवाड यांनी म्हटल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांच्या विचारधारेवर खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या पक्षाला आपण सगळ्यांनी पाठिंबा द्यायला हवा. भाजपने लोकसभा निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है अशा पद्धतीची घोषणा आणल्याने त्यांनी ध्रुवीकरण केलं. पण समविचारी माणसांनी एकत्र राहणं हे किती खूप आवश्यक आहे हे यातून आपण शिकलं पाहिजे. कारण शेवटी माणूस महत्त्वाचा आहे, विचारधारा महत्त्वाची असते. समाजाच्या, राज्याच्या, राष्ट्राच्या विकासासाठी विचारसरणी, विचारधारा जी सर्वसमावेशक आणि मानव कल्याणाची असेल तरच आपण पुढे जाऊ शकतो, हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. त्यामुळं प्रवीणदादांवर झालेला आजचा जो हल्ला आहे, या हल्ल्याचा आपण सगळ्यांनी निषेध केलाच पाहिजे. पण हा निषेध करत असताना आपल्याला आपण ज्या लोकांना सत्तेमध्ये पाठवत असतो, या ज्या काही स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये पाठवत असतो, त्या ठिकाणी ते आपलं संरक्षण करू शकणार आहेत का नाही करू शकणार आहेत याचा विचार करून आपण योग्य माणसाला, योग्य प्रतिनिधींना, योग्य पक्षाला आपण त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे, तरच आपण त्यांची सुरक्षा, संरक्षण करू शकतो, हे आपण सगळ्यांनी खरं तर ध्यानात घेतलं पाहिजे. आपण सगळ्यांनी मला या निमित्तानं, प्रवीणदादांवर झालेल्या हल्ल्याच्या निमित्तानं मला या ठिकाणी बोलण्यासाठी बोलवलं, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. Thank you.